आशिया चषक दोन हजार पंचवीसच्या स्पर्धेमध्ये काल भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सामना खेळण्यात आला. या सामन्यामध्ये भारतानं सात विकेट्सनं विजय मिळवला. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील राजकीय संबंध ताणले गेले. त्यामुळे भारतानं पाकिस्तानच्या विरुद्ध खेळू नये अशी अनेक देशवासियांची भावना होती. पण टीम इंडियाच्या खेळाडूंनी सर्व भारतीयांच्या भावनांचा आदर केला. सामना जिंकल्यानंतर सूर्यकुमार यादवनं पहलगाम हल्ल्यातील मृतांना श्रद्धांजली वाहिली. तसेच टीम इंडियाच्या खेळाडूंनी पाकिस्तानच्या खेळाडूंसोबत हस्तांदोलन करणं टाळलं. या संपूर्ण प्रकरणावर आता शिवसेना ठाकरे गटाच्या खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. भारत विरुद्ध पाकिस्तान या सामन्यावर काल दीड लाख कोटी रुपयांचा जुगार खेळण्यात आला. या दीड लाख कोटी रुपयांमधील अधिकृतपणे एक हजार कोटी रुपये पाकिस्तानच्या क्रिकेट बोर्डाला मिळाले. यासोबतच दीड लाख कोटी रुपयांमधून साधारणतः पंचवीस हजार कोटी रुपये पाकिस्तानला गेले असा दावाही संजय राऊतांनी केलाय. आणि आता हाच पैसा पाकिस्तान आपल्याच विरुद्ध वापरणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. संजय राऊत यांच्या या वक्तव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा MCN news.